Jai Sadguru सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत एकदम परफेक्ट कम खमंग आणि चविष्ट टम्म आळूच्या पानाची भजी. या भजीला फार कमी साहित्य लागते, तेल जास्त लागत नाही आणि लगेच तयार होते, एकदम कुरकुरीत. चला मग आपण आता सुरुवात करूया. इथे मी पाच सहा आळूची पानं घेतलेली आहेत. ही गावरान आळू आहे, हिला मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे. इथे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण ते एकत्र करूया. आपण त्याला चवीनुसार त्यामध्ये मीठ टाकूया. क्रश करून थोडा ओवा टाकूया, हळद टाकूया, हळद अर्धा चमचा आणि एक चमचा आपण लाल तिखट टाकूया आणि सगळं एकत्र करून मळून घेऊया. आपण जर पीठ पातळ मळलं तर आपले भजी हे तेल जास्त शोषून घेतात, म्हणून आपण हे जरा घट्टसर आपण हे पीठ मळून घेऊया. आपण तांदळाचं पीठ यामध्ये टाकलं म्हणजे आपली भजी कुरकुरीत होण्यासाठी आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. पीठ मी असं मळून घेतलेलं आहे. आपण पानाची मागची जाड देठ आहेत ना ती काढून घेऊया, म्हणजे आपली भजी सगळीकडनं एकसारखी आणि कुरकुरीत तळली जातील. आपण पानांची देठं काढून घेतलेली आहेत, ते आपण आता चिरून घेऊया, म्हणजे त्याचे काप करून घेऊया. आता आपण हे आळूच्या पानांचे काप केलेले आहेत, ते आता आपण तळून घेऊया. आपले आळूची भजी ही छान तळून झालेली आहेत सोनेरी कलरवर, ती आता आपण काढून घेऊया.
मंद आचेवर असे आपण सगळे भजी तळून घेऊया. अशा प्रकारे आळूची भजी आपली तयार झालेली आहेत आणि पु म्हणजे टम्म फुगलेली आहेत आणि कुरकुरीत झालेली आहेत आणि ती मी या प्लेटमध्ये सर्व केलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.